एंडोस्कोपीद्वारे चुंबकीय पद्धतीने पित्तनलिका जोडण्याची दुर्मिळ व गुंतागुंतीची प्रक्रिया डॉक्टर उदयसिंह पाटील, पोट विकार तज्ज्ञ यांच्या प्रतिभा हॉस्पिटल सांगली येथे करण्यात आले. भारतातील तिसरी व महाराष्ट्रामध्ये प्रथमच अशी प्रक्रिया करण्यास डॉक्टर उदयसिंग पाटील यांना यश आलंय. इचलकरंजी येथील पंचावन्न वर्षाच्या महिलेला पित्ताशयाच्या पिशवीची शस्त्रक्रिया करत असताना नलिकेचे दोन तुकडे झाले आणि अडथळ्यांची कावीळ झाली. तिचा निचरा सुरळीत करण्यासाठी चुंबकीय थेरपीचा उपयोग करून चिरफाड न करता पित्तनलिकेची पुनर्बांधणी ही दुर्मिळ एंडोस्कोपी प्रक्रिया पाटील यांनी यशस्वी केले. डॉक्टर पाटील यांनी डॉक्टर वैभव पाटील व भूलतज्ज्ञ क्षितिजा गुजर यांच्या मदतीने ही गुंतागुंतीची प्रक्रिया मोफत केले.
हां, माझं नाव दिलीप दत्तात्रय जंत्रे. माझ्या माझ्या पेशंटचं नाव हां माझ्या पेशंटचं नाव शशिकला दिलीप जंत्रे.
जोरात बोला जोरात बोला.
तर माझी पेशंटची कावीळी होण्यापेक्षा अगोदर पित्ताची पिशवी काढल्यापासून ती जवळजवळ मी सहा सात महिने एवढा त्रास सहन केला की मला त्याच्यावरती निदान योग्य कुठं मार्गच मिळालंच नाही. शेवटी मला कोणीकडे समजलं, सरांचं नाव समजलं इथं उदयसिंग पाटलांच्या इथं मी आलो. इथं इथं आल्यानंतर योग्य प्रकारे मला निदान सापडलं आणि सरांनी मला विश्वासात घेऊन सगळं पटवून सांगून त्यांनी ही जी प्रोसेस केली शस्त्रक्रियेची, त्यासाठी त्यांचं मोलाचं योगदान आहे. आणि त्याच्या माझ्याकडून त्यांनी एकही रुपया न घेता सगळी फ्रीमध्ये त्यांनी आत्तापर्यंत सगळे ट्रीटमेंट पूर्ण केलेली आहे आणि यशस्वीपणे हे ऑपरेशन सक्सेस झालेलं आहे. तर मी ते पूर्ण स्टॉफचा आणि सरांचा मनपूर्वक आभारी आहे मानतो.
मी डॉक्टर उदयसिंह पाटील, पोट विकार तज्ज्ञ म्हणून प्रतिभा हॉस्पिटल सांगली येथे वीस वर्ष प्रॅक्टिस करत आहे. एक अत्यंत दुर्मिळ अशी किंवा अति अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया या हॉस्पिटलमध्ये मी यशस्वी करून दाखवलेली आहे. या शस्त्रक्रियेची पार्श्वभूमी सांगतो की पंचावन्न वर्षाच्या एका महिलेला सहा महिन्यापूर्वी पित्ताशयाच्या पिशवीचं ऑपरेशन करताना पित्तनलिकेला इजा झाली होती आणि पित्तनलिकेला सूज येऊन पित्तनलिकेमध्ये पूर्णपणे अडथळा निर्माण झाला होता. तो अडथळा म्हणजे असा होता की पित्तनलिकेचा वरचा भाग आणि खालचा भाग हे भाग पूर्णपणे सेपरेट झालेले होते. तर अशा रुग्णामध्ये पूर्वीच्या काळी ओपन सर्जरी करून लहान अंतरी इथं जोडली जायची आणि ही खूप गुंतागुंतीची शस्त्रक्रिया होणार होती, कारण या रुग्णाचं ऑलरेडी ऑपरेशन झालं होतं आणि त्यामुळे हा पेशंट पुढचं ऑपरेशन करायला आर्थिकदृष्ट्या सुद्धा सबळ नव्हता, कारण मागच्या ऑपरेशननंतर त्याची गुंतागुंत झाल्यामुळे तीन महिने तीन आठवडे I C यूमध्ये थांबल्यामुळे त्याचा खूप खर्च आला होता आणि याच्यापुढे त्याची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं कावीळ दिवसेंदिवस वाढत चालल्यामुळं हा रुग्ण माझ्याकडे आला आणि त्याने विनंती केली काहीतरी करा. तर दुर्बीणद्वारे अशा पद्धतीच्या ऑपरेशनना आम्ही E R C P try करतो. त्या पद्धतीने मी पित्तनलिकेतून जाऊन हे जोडण्याचा प्रयत्न केला, पण सहजासहजी जोडलं जात नव्हतं. तर मी इंटरनॅशनल जर्नल्समध्ये, मॅगझिन्समध्ये असं ऐकलं होतं, वाचलं होतं की अशा रुग्णांसाठी एक नवीन शस्त्रक्रिया हा एक पर्याय होऊ शकतो. तर ह्या पर्यायासाठी हा पेशंट अतिशय कॅटेगरीमध्ये बसवत होता, त्याला दुसरा पर्यायच नव्हता मोठं ऑपरेशन करण्याशिवाय. तर अशा रुग्णांना एक आम्ही अमेरिकेमधून मॅग्नेट इम्पोर्ट करून घेतला. मॅग्नेट इम्पोर्ट करून लिव्हरमधून एक मॅग्नेटचं टोक इथं नेऊन बसवलं आणि दुसरं मॅग्नेट ह्या आंतड्यातून ई आर सी पीद्वारे ह्या पॉईंटला बसवलं आणि हे दोन मॅग्नेट आता एकमेकाला चोवीस तासामध्ये जुळलेले आहेत मॅग्नेटिक फोर्सनं. त्याचे तुम्हाला इमेजेस बघायला मिळतील. त्यामुळं मोठं ऑपरेशन, चिरफाड करून ऑपरेशन करायचं ते वाचणार आहे या रुग्णाच्यामध्ये आणि कुठलंही मोठं चिरफाड न करता हे ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे. हे ऑपरेशनचं वैशिष्ट्य असं आहे की ही इतकी नवीन टेक्नॉलॉजी आहे की हे फक्त भारतामध्ये तिसरंच ऑपरेशन, तिसऱ्याच ठिकाणी ऑपरेशन झालेलं आहे. अहमदाबाद, दिल्ली आणि नंतर सांगलीमध्ये ऑपरेशन झालेलं आहे. हा अजून संशोधनाचा विषय आहे, पण पोटविकार तज्ज्ञ म्हणून आणि एंडोस्कोपिस्ट तज्ज्ञ म्हणून आम्हाला जगाला सगळ्यांना समजवायचे की हे कमी त्रासामध्ये सुद्धा एवढं मोठं ऑपरेशन आपण वाचवू शकतो. आणि हे ऑपरेशन या भागामध्ये करून दाखवण्याचा माझा एकमेव हेतू होता की ह्या जागतिक दर्जाच्या अत्याधुनिक शस्त्रक्रिया, एंडोस्कोपिक प्रोसिजर्स आपल्या ग्रामीण जनतेला सहजासहजी उपलब्ध करून देणं हे एक माझं दुसरं ध्येय होतं. या पित्ताशय पिशवीचं ऑपरेशन करताना आणि त्यानंतरच्या झालेल्या गुंतागुंतीमुळं त्या पेशंटचे पाच ते सहा लाख रुपये खर्च झाले होते. त्याच्या खिशात एकही पैसा नव्हता. त्यामुळं आम्ही असा विचार केला की ह्या पेशंटला आपण काहीतरी करणं गरजेचं आहे आणि हे पूर्णपणे हे सगळं ऑपरेशन, एवढी गुंतागुंतीची प्रक्रिया मी माझ्याबरोबर इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिस्ट जे डॉक्टर वैभव पाटील होते त्यांनी इथून इथं मॅग्नेट आणण्यास मदत केली. मी डॉक्टर उदयसिंह पाटील एंडोस्कोपिस्ट इथून आम्ही इथं मॅग्नेट आणला आणि भूलतज्ज्ञ डॉक्टर क्षितिजा गुजर आणि आमचा सर्व स्टाफ यांच्या प्रयत्नानं ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया सांगलीमध्ये आम्ही यशस्वी केलेली आहे. आणि हे ज्यावेळेला सगळ्या भारतामध्ये गेलं त्यावेळेला सकाळपासून मला फोन येत आहेत की एवढी मोठी, एवढी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया सांगलीसारख्या छोट्या ठिकाणी आणि छोट्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही यशस्वी करून दाखवली, त्याबद्दल मला कौतुकाचं खूप मोठ्या मोठ्या लोकांच्याकडून सकाळपासून कौतुक होत आहे. धन्यवाद. Thank you.